कायदा विभागाकडून त्यासाठी NOC घ्यावी लागते, ती सुद्धा घेऊन झालेली आहे. लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये मंजूर करण्याचा कायद्यातल्या सुधारणाचा ड्राफ्ट बिल तयार आहे. या पुढच्या काळामध्ये फक्त कॅबिनेटमध्ये मंजुरी घेऊन लोकसभेमध्ये बिल पेश करून त्याच्यावर मंजूर करून घेणं ही प्रक्रिया आहे. दुर्दैवानं गेलं अधिवेशन आमचं सगळं पाण्यात गेलं, एकही दिवस अधिवेशन चाललं नाही नोटाबंदीमुळं. आता परवापासून 31 तारखेपासून पुन्हा अधिवेशन चालू होतंय, ते फक्त बजेटसाठी आहे आणि ते फक्त 9 दिवस आहे. त्याच्यानंतर अधिवेशनाचा दुसरा भाग जो असतो तो मार्च महिन्यामध्ये एक महिना अधिवेशन चालेल. त्यासाठी मी स्वतः आणि महाराष्ट्रातले सगळे खासदार म्हणून आम्हाला सगळ्यांना प्रयत्न करायचा की बाबा तातडीनं हे बिल जर मंजूर करता आलं तर कायमस्वरूपी त्याच्यावर तोडगा निघेल. दुसरा जो मार्ग अवलंबला गेला आहे तो तामिळनाडूमध्ये जसा राज्यानं कायदाबंदी करून घेतला विधानसभेमध्ये, त्याला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान केलेलं आहे. आता मगाशी कोणीतरी म्हणाला की ॲनिमल वेलफेअर बोर्डाने केस मागे घेतली आणि आपल्या सगळ्यांच्या टार्गेटवर आहे फक्त पेटा. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पेटा एकटी संघटना नाही आहे. बैलगाड्यांना आणि आपल्या सगळ्यांना विरोध करणाऱ्या 8 संघटना आहेत, 8 फ्रेंड्स फॉर ॲनिमल, PFA, या सगळ्या प्राणीमित्र संघटना, कल्याणकारी संघटना, अशा जवळजवळ 8 ते 9 संघटनांनी केस टाकलेली आहे. मध्यंतरी जी आपली रिव्ह्यू पिटिशनची केस होती त्याचा निकाल 24 तारखेलाच लागला, आपल्या विरोधात गेला. तो 24 तारखेला गपचूप लागला गेला, कारण आंदोलन त्यावेळेला तामिळनाडूमध्ये चालू होतं आणि आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जर तो विरोधात निकाल गेला असता, जाहीर झाला असता तर तामिळनाडू पेटला असतं. म्हणून केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टाला विनंती केली की जो निकाल आहे तो 8 दिवस पुढे करा. आता हा 31 तारखेला आपल्याला कळेल. काही आमचे सहकारी गेले होते, मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला की आचारसंहिता संपल्यानंतर आपण हा निर्णय जाहीर करू, त्यासाठी अधिवेशन बोलावं लागेल किंवा ऑर्डिनन्स काढावं लागेल, वटहुकूम काढावं लागेल आणि त्याचं रूपांतर नंतर बिलामध्ये मंजूर करून घ्यावं लागेल. पण तोपर्यंत जल्लीकट्टूच्या विरोधामध्ये जे सुप्रीम कोर्टामध्ये अपील करण्यात आलेलं आहे नवीन, त्या केसचा निकाल सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. यदा कदाचित गेल्या वर्षी 7 जानेवारी 2016 ला जावडेकरांनी नोटिफिकेशन काढलं, 2 दिवस यात्रा चालू राहिल्या. पुन्हा सुप्रीम कोर्टानं तिसऱ्या दिवशी बंद केल्या.
यदा कदाचित दुर्दैवानं तसं काही सुप्रीम कोर्टानं जर परत निकाल दिला तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही कायदा बदल करू, त्यातला सुद्धा अर्थ राहणार नाही. मग आपल्या पुढे काय राहत आहे? तामिळनाडू जर सुप्रीम कोर्टामध्ये हरलं तर फडणवीसने सांगितलेला कायदा करून सुद्धा बैलगाडा शर्यती चालू होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या पुढे दोनच मार्ग आहे. आपल्याला तामिळनाडूच्या धर्तीवर मोठं आंदोलन केलं पाहिजे आणि सगळी राजकीय वस्त्र बाजूला ठेवली पाहिजे. त्यासाठी कोणी पक्षाचा उल्लेखच केला नाही पाहिजे. आणि सगळ्यांची ताकद जर लागली का नाही 50,000चा मोर्चा होत, का नाही लाखाचा मोर्चा होत, असं 4-5 हजाराचा मोर्चा जर नेला तर मुख्यमंत्री सुद्धा तसंच करणार आहे. त्यांना काय एवढी फारसी कोणाची दखल घेतली जाणार नाही. एक तर आपण जे अवलंबलंय की नारायणगावला, मंचरला, चाकणला, खेडला हे सत्र ह्या पुढच्या काळामध्ये असंच आपल्याला चालू ठेवलं पाहिजे, शेवटपर्यंत चालू ठेवलं पाहिजे. उद्या पुण्यात आहे, बरोबर आहे. आणि मग दोनच पर्याय राहतात की राष्ट्रपतीद्वारे वटहुकूम काढणं आणि पुढच्या काळामध्ये केव्हा नजीकच्या काळामध्ये लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये कायदा मंजूर करून घेणं, हे दोनच पर्याय आपल्या पुढे राहतात. आता तुम्ही म्हणाल तुम्ही खासदार आहे काय करतात, वळसे पाटील आमदार आहेत काय करतात, किंवा बाकीचे लोक काय करतात. यासाठी सरकारची मानसिकता तशी झाली पाहिजे. लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये बिल मंजूर करून घेणं ही प्रक्रिया तशी मोठी आहे. बिल पेश केल्यानंतर त्याच्यानंतर ते जातं वेटिंगला आणि त्याच्यानंतर क्रमानं जे प्रायोरिटी कसली आहे, जमीन भूसंपादन कायदा आहे, GST आहे किंवा इतर कल्याणकारी कायदे आहेत, त्याच्यामध्ये जर आमचा बैलगाडा तेवढा गरजेचा सरकारला वाटला तरच ते पुन्हा एकदा लोकसभेमध्ये बिल मांडेल आणि मंजूर करून घेईल. या सगळ्या गोष्टीच्या शक्यता अनेक आहेत, पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलेला जो निर्णय आहे की आचारसंहितेनंतर आपण अध्यादेश काढू, त्याचं भवितव्य येणाऱ्या ह्या परवाच्या दिवशी किंवा त्याच्यानंतर होणाऱ्या केसमध्ये ठरवून येणारे जर कायदा राज्यानं करायचा की लोकसभेनं करायचा की राष्ट्रपतीनं करायचा, या सगळ्या गोष्टी त्याच्यावर अवलंबून राहणार आहे. मी माझ्या परीने दुसरे प्रयत्न चालू आहेत.
कल्याण गंगवाल, कटारिया, मनोज ओसवाल या सगळ्यांशी मी बोललो की बाबा तुमचा नक्की प्रॉब्लेम काय, तुमचा नक्की अडचण काय आहे. पेटाशी नाही बोललो, पेटाला कारण काय आपल्या भारतातलं गाईचा आणि बैलाचा मांस पाहिजे म्हणून त्यांना तिकडं बाहेरून सपोर्ट करतात, हे कारण आहे. पेटाकडे पैसे भरपूर आहेत. तर बाकी इतर संघटना म्हणाल्या आपण जल्लीकट्टूला त्यांचा विरोध आहे. म्हटलं जल्लीकट्टूला जर तुमचा विरोध असेल तर आमच्या बैलगाडा शर्यतीला विरोध करायचं कारण काय, तुम्ही बघा येऊन. बैलाचा छळ होतोय म्हणताय, किती बैल पळतो आपला, 20 सेकंद, 12 सेकंद, आणि देशी एरंड्यासारखा स्लो पळणारा गाडा 25 सेकंद.